नमस्कार मित्रांनो, इंडिया टॅकल हाऊस या शॉपमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्या शॉपमध्ये आलेला आहे अजिम. हा बघा,
अस्सलाम वालेकुम.
तर अजिम आपल्याला अँकर कसा बनवायचा हे दाखवणार आहे. हे स्टारचे हुक आहेत, खूप स्ट्रॉंग हुक आहेत आणि हे हुक अजिमनेच आपल्याला मागवायला सांगितले होते की आपल्या रत्नागिरीमध्ये ताऊज मासा म्हणून मिळतो, तर तो ताऊज मासा खूप भरपूर प्रमाणात मिळतो आणि इथल्या लोकल माणसाची रोजंदारी आहे त्या माशावरती. तर त्याच्यासाठी आपल्याला अँकर लागतो एक चांगल्या क्वालिटीचा, आणि चांगल्या क्वालिटीचा अँकर कसा बनवायचा काय हे आता आपल्याला अजिम दाखवणार आहे. अजिम, ही घरी कशी काय आहे?
ही घरी मी वापरली.
हां,
ही घरी वापरायला मला अजूनपर्यंत एक पण ही घरी सरळ नाही झाली. ही घरी
हातावर घेऊन दाखव जरा घरात त्या.
ही बघा, आता नांगर मी बनवून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे स्टार हुकचे 3 गरे आहेत. हे आपण एक एक पकडणार हातात बरोबर. एक, ही दुसरी, ही तिसरी. हे बघा कसे पकडलेले आहेत बघा. हे 3 गरे आहेत. हे 3 गऱ्या, एक मधली जरा खाली आहे आणि साईडचे 2 जरा वरती आहेत. आणि ही आपण आता लाईन घेतली. ही लाईन आपण तावजाला वापरतो, एक 45 नंबर किंवा 50 नंबर. हा जो आहे ना सरळ, हा टोक आहे. हा टोक आपण ह्याच्यात पकडला बोटात, त्यात 3 गऱ्याचा जो बोट आहे ना त्याच्यातच पकडला. आणि हे खालना जो गेलेला आहे ना खालचा बाजू, ही आपण खालना घेतली.
फिरवून घेणार.
हां, खालना घ्यायची. हां, खालना घेतली की मग हा जो शेव आलेला आहे ना वरना जो, तो जाणार आपला एक टनाला जाणार ह्याच्यात.
हां हां, गोल झाला. हां
ह्याच्या वरना टन म्हणजे ह्या दोन्ही जे दोन्ही लाईन आहेत ह्याच्या वरनाच येणार आणि गऱ्याच्या वरना पण येणार.
हां
1 2 3 4 5 6 वेळा घेतली आणि ही जरा टाईट केली. ही खाली जी गेलेली होती ना ती टाईट केली.
हां हां
आता आपण जी ही सरळ आहे, हे जे आहेत ना हे टन खाली घेतलं, ह्याला टच करून, ह्याला टच करून घेतली.
हां हां,
का घेतली? कारण आपल्याला इकडे जागा नाही, वर फेरे बसले पाहिजेत म्हणून जागा नाही.
फेरे बसले पाहिजेत, फुल वरपर्यंत मारायचे फेरे.
हां, आता हे जे फेरे आहेत ना आपल्याला अजून घ्यायचे आहेत.
हां,
1 2 3 4 5 6. आता हे टोटल आपण फेरे 12 घेतले.
6 आणि 6 12. हां
हे 12 घ्या किंवा 13 घ्या चालतात, पण हे आपण जास्त का घेतलेले आहेत? कारण जो आपला अँकर तयार होईल तो फिरला नाही पाहिजे त्याच्यामुळे.
हां
आता ही जी लाईन राहिलेली आहे ना, ही लाईन खाली ओढल्या जाते, इकडनं खाली ओढल्या गेली.
हां, खाली ओढल्यावर टाईट होत जाते.
हां, हे टाईट झाली पूर्ण.
बरोबर.
आता जशी तुम्ही टाईट करत जाणार ना, मासे लागणार, जशी आपल्या आपणच ती टाईट होणार.
हां,
ही जी आहे ना मासे लागणार ना जशी टाईटच होत जाणार.
बरोबर.
आता हे आपला जो अँकर तयार झाला आहे, पण तो अँकर समजणार नाही अजून कसा झाला तो.
हां
आता आपण ओपन करून बघणार त्याला. हे बघा, इकडनं हे आपण ओपन केली,
हां.
हा जो ओपन झाला अँकर, हा ओपन झाल्यावर इकडनं
टाईट करायला थोडंसं पाणी लावायचं का?
नाही काय गरज नाही पाणी लावायची, पण आपण टाईट केल्यावर होतो टाईट.
नाही. हां, होतो टाईट.
आता हे जे आपल्या इकडे पकड नाही, पकड नाही म्हणून मी जरा दातात धरून टाईट करतोय.
हां
ही टाईट केली, ही टाईट केल्यावर आपण जरा हे सरळ केलं ना अँकर की एकदम परफेक्ट सरळ झाला.
हां हां.
आता ही बाकीची जी लाईन आहे ना हे आपण तोडून टाकूया.
कट करून
हे बघा, हा अँकर सरळ एकदम झाला.
तो ठेव बाजूला.
हा जो VMCचा अँकर आहे तो पण बघा. आता आपल्याला ह्याच्यात काय होतं, VMCचा अँकर जो आहे ना हा मोठा आहे आणि हा अँकर छोटा झाला, पण ताकद जो VMCचा अँकर जो एवढा मोठा ताकद करतो ना, हा पण एवढा ताकद करतोय आत्तापर्यंत.
अच्छा, हां. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भरपूर आहेत, ज्यामध्ये की जिग हेड कसा बनवायचा, जिग प्लेट कशी बनवायची, त्यानंतर लुअर एखादा जर लिकेज झाला असेल तर त्याचा लिकेज कसा काढायचा, अशा व्हिडिओ आहेत. तर खूप चांगल्या व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, तर तुम्ही जर बघितला नसाल तर जाऊन बघा. आणि आपला शॉप आहे तरी पण आपण ह्या अशा तऱ्हेच्या व्हिडिओ आपण बनवत असतो, जेणेकरून आपल्या लोकल अँगलरला काही गोष्टी कमी पैशात झाल्या पाहिजेत. बरोबर ना अजिम?
हो बरोबर.
मित्रांनो, जर का तुम्हाला हे जर लागणार असतील हुक, तर आपल्या इथे 350 रुपयाला एक 100 हुकचा बॉक्स आहे अवेलेबल. जर तुम्हाला हवे असतील तर लवकरात लवकर येऊन घेऊन जा. आणि अजिमने खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल अजिमचा खूप खूप धन्यवाद, आभारी आहे अजिमचा. आणि असेच आपल्या शॉपमध्ये येऊन काही इन्फॉर्मेटिव्ह माहिती द्यावी अशी मी त्याला विनंती करतो.